बागलाण तालुक्यातील जायखेडा येथील गोरक्षकांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्राणीन फाउंडेशनच्या गोरक्षकांना तब्बल 10 गोमाता वाचवण्यात यश आले आहे. प्राणीन फाउंडेशन संस्थापक नेहा दिदी पटेल आणि संजय काका शर्मा यांच्या आशीर्वादाने ही कारवाई करण्यात यश आले आहे, असे उद्गार दादा माऊली यांनी काढले. नेहमी आपल्या जीवाची पर्वा न करता माहिती मिळेल तिकडे गोरक्षक रात्रभर पहारा देत असतात. 31 डिसेंबर रोजी GJ 19 2861 हा 407 टेम्पो कत्तलीच्या उद्देशाने नवापूरकडून मालेगावकडे जाणार आहे, अशी माहिती गोरक्षकांना मिळाली आणि त्यांनी जायखेडा, ताहाराबाद, सटाणा, नागपूर, वीरगाव, विंचुरे आणि धुळे जिल्ह्यातील कुंडाणे येथील गोरक्षक जमा होऊन अगदी शिताफीने 10 गोमाता भरलेला हा टेम्पो सटाणा पोलीस आणि गोरक्षकांना पाठलाग करून सापडवण्यात यश आले. पाठलाग दरम्यान गोतस्करांनी गाडीचा टायर फुटल्यानंतर देखील तब्बल 40 किलोमीटर गाडी फक्त रिंगच्या साहाय्याने चालवली. अखेर तस्करांना गोरक्षकांपुढे झुकावेच लागले आणि दासाने गावात एका शेतकऱ्याच्या शेतात गाडी पलटी करून ड्रायव्हर पसार झाला आहे. पुढील कारवाईसाठी टेम्पो सटाणा पोलीस स्टेशनला जमा असून पोलीस तपास करत आहेत. पाहुयात अधिक माहिती दादा माऊली यांच्याकडून. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
आज तारीख 31/12/2024, वार मंगळवार. प्राणीन फाउंडेशन संस्थापक वीरांगना रणरागिणी नेहादिदी पटेल यांच्या माध्यमाने व गुरुवर्य संजयजी काका शर्मा यांच्या आशीर्वादाने आज प्राणीन फाउंडेशन व आद्य गोरक्षक शिवछत्रपती गोरक्षा जन आंदोलनच्या गोरक्षकांना एक मोठी कामयाबी हासिल झालेली आहे. नवापूरहून एक 407 गाडी, जिच्यात 10 गोवंश अतिशय निर्दयतेने कोंबलेल्या अवस्थेत हातपाय बांधून मालेगाव कत्तलीसाठी घेऊन जात होते. गाडी नवापूरहून येत होती. 40 किलोमीटर गोरक्षकांनी पिछा केला. गाडीचा टायर फुटला तरी पण गाडी 40 किलोमीटर चालली व दसाण्याच्या एका शेतकरी बांधवाच्या शेतात गाडी टाकून ड्रायव्हर आणि हेलकरी पळण्यात सक्षम होते, ते पळून गेले. आज प्राणीन फाउंडेशन व आद्य गोरक्षक शिवछत्रपती गोरक्षा जन आंदोलन या गोरक्षकांची कार्यवाही आहे. या कार्यवाहीचे दुसरे कोणी श्रेय घ्यायला नको. उद्या येणारा आता नवीन वर्ष 1 तारीख, प्राणीन फाउंडेशन संस्थापक नेहा दिदी व गुरुवर्य संजयजी काका शर्मा यांच्याकडून आपल्या सर्व हिंदू बांधवांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम, जय गोमाता.